Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
स्वागत आहे आपलं Vishwa 24 News चॅनलमध्ये. 35 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर परतूरच्या आदिवासी वस्तीत रोहियात्री रोशनी, आमदार लोणीकरांचे यशस्वी प्रयत्न. क्रांतीवीर बिरसा मुंडा नगरात विजेची चमक, लोणीकरांच्या नेतृत्वाने पारधी वाड्याला नवसंजीवनी. परतूर, दिनांक 4 जुलै 2025. प्रतिनिधी. परतूर नगर परिषद अंतर्गत येणाऱ्या वार्ड क्रमांक 4मधील क्रांतीवीर बिरसा मुंडा नगर पारधीवाडा या आदिवासी वस्तीमध्ये गेल्या 35 वर्षांपासून स्वतंत्र वीज पुरवठ्याची प्रतीक्षा संपली आहे. लोकप्रिय आमदार बबनरावजी लोणीकर यांच्या विशेष प्रयत्नांमुळे या भागात स्वतंत्र रोहित्र बसवण्यात आले असून या घटनेमुळे स्थानिक आदिवासी बांधवांमध्ये आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण पसरले आहे. या भागातील रहिवासी आणि सामाजिक कार्यकर्ते अँड सुरेश काळे यांनी वार्ड क्रमांक 4मध्ये स्वतंत्र रोहित्र बसवण्याची मागणी आमदार लोणीकर यांच्याकडे सातत्याने लावून धरली होती. गेल्या विधानसभा निवडणुकीदरम्यान या भागात आयोजित सभेत लोणीकर यांनी येथील रहिवाशांना स्वतंत्र रोहित्र देण्याचे आश्वासन दिले होते. त्यांच्या या शब्दाला जागत त्यांनी प्रशासकीय पातळीवर पाठपुरावा करून हे रोहित्र बसवण्यात यश मिळवले. या रोहित्रांमुळे आता या वस्तीतील प्रत्येक घरात विजेची रोशनी पोहोचणार आहे, ज्यामुळे दैनंदिन जीवन सुसह्य होणार आहे. क्रांतीवीर बिरसा मुंडा नगरातील रहिवाशांना गेल्या 35 वर्षांपासून स्वतंत्र वीज पुरवठ्याची सुविधा उपलब्ध नव्हती. यामुळे या भागातील नागरिकांना अंधारात राहण्याची वेळ येत होती. स्थानिक नगर परिषद प्रशासनानेही या समस्येकडे फारसे लक्ष दिले नव्हते. मात्र आमदार लोणीकर यांनी या समस्येची दखल घेत तातडीने उपाययोजना केल्या. त्यांच्या प्रयत्नांमुळे केवळ रोहित्रच नाही, तर आगामी काळात या भागात रस्ते, स्ट्रीट लाईट्स आणि नाल्यांची निर्मितीही होणार आहे. यामुळे या वस्तीचे संपूर्ण चित्र पलटण्याची शक्यता आहे. रोहित्र बसवण्याच्या या यशस्वी प्रयत्नांमुळे स्थानिक आदिवासी बांधवांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. आमच्या गल्लीत आत्ता प्रकाश पडला आहे. आमदार लोणीकर यांनी आम्हाला दिलेला शब्द खरा केला, असे स्थानिक रहिवासी रामदास पारधी यांनी सांगितले. तर आता आमच्या मुलांना रात्री अभ्यास करता येईल आणि घरातही विजेची सोय झाल्याने जीवन सुखकर होईल, असे सुमनबाई वाघमारे यांनी आनंद व्यक्त करत सांगितले. आमदार लोणीकर यांनी केवळ रोहित्र बसवण्यापुरतेच थांबले नसून या भागाच्या सर्वांगीण विकासासाठी पावले उचलली आहेत. येत्या काही महिन्यात या वस्तीत रस्ते, स्ट्रीट लाईट्स आणि नाल्यांची कामे पूर्ण करण्याचे नियोजन आहे. यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून उपेक्षित असलेल्या या भागाला विकासाची नवी दिशा मिळणार आहे. सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवणे हेच माझे ध्येय आहे. या भागातील प्रत्येक व्यक्तीला मूलभूत सुविधा मिळाल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, असे लोणीकर यांनी याप्रसंगी सांगितले. आमदार लोणीकर यांच्या प्रयत्नांमुळे परतूरमधील सर्वसामान्य नागरिकांचा त्यांच्यावरील विश्वास अधिक दृढ झाला आहे. विशेषतः आदिवासी समाज आणि पारधीवाड्यातील रहिवाशांनी त्यांच्या कार्याचे कौतुक केले आहे. आमदार लोणीकर यांनी आमच्या वस्तीला केवळ वीजच नाही तर विकासाची आशा दिली आहे, असे स्थानिक सामाजिक कार्यकर्ते अँड सुरेश काळे यांनी नमूद केले. क्रांतीवीर बिरसा मुंडा नगरातील या रोहित्र बसवण्याच्या घटनेने परतूरच्या आदिवासी वस्तीला नवसंजीवनी मिळाली आहे. आमदार बबनरावजी लोणीकर यांच्या नेतृत्वाखाली आणि प्रशासकीय पाठपुराव्यामुळे ही ऐतिहासिक कामगिरी साध्य झाली आहे. आगामी काळात या भागात होणारी विकासकामे येथील रहिवाशांचे जीवनमान उंचवण्यास निश्चितच मदत करतील. या यशस्वी प्रयत्नांमुळे परतूरच्या जनतेत आनंद आणि विश्वासाचे नवे वातावरण निर्माण झाले आहे. परतूर प्रतिनिधी advocate Suresh Kale, voice recorder Afreen Bagwan.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.